हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी आपण इडली बनवतो म परंतु मुलांना काहीतरी नवीन खायची इच्छा असेल तर मस्त आपण आज इंटरेस्टिंग अशी इडली बनवणार आहोत. यासाठी पहा मी एक अर्ध बीट घेतलेलं आहे, त्याची साल काढून छान याला बारीक चिरून घेतलं आहे. आता हे बीट आपण छान असं मिक्सरला बारीक करून घेऊया. छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बीट ॲड केलेलं आहे. आता याला छान आपण याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. पहा आपण मिक्सरला छान असं बीट बारीक करून घेतलं, पाहू शकता मी मस्त अगदी छान दिसत आहे. पहा नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे आपला. आता हे माझ्याकडे इडलीचं पीठ आहे, तयार इडलीचं पीठ आहे, मी घरी तयार केलेलं आहे. मस्त छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ वगैरे सर्व ॲड केलेलं आहे आणि हिरवे मटार टाकूया. त्यानंतर जे आपण बीटाचं पेस्ट तयार करून घेतली ते सर्व ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. आपण सर्व छान एकजीव करून घेतला आहे. पहा मस्त अगदी छान असा कलर दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त मुलांना काहीतरी इंटरेस्टिंग द्यायचे, खायची इच्छा असते काहीतरी वेगळं, नेहमीपेक्षा वेगळं, तर अशी इडली पाहून खरंच खूप खुश होतील आणि आवडीने खातील. मस्त दिसत आहे पहा. आणि मुलं नेहमी बीट खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असं मस्त अगदी छान असं सोप्या पद्धतीने हे मुलांना बीट देऊ शकता आणि ते आवडीने खातील. मस्त छान अशी रेड कलरची इडली बघून पहा आपण मटार पण घातले आहेत, मस्त दिसेल. मस्त रेड ग्रीन असं छान याचं कॉम्बिनेशन दिसेल. पहा आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. चला तर आपण इडली तयार करून घेऊया. पहा मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, पाणी वगैरे ॲड करून. तर छान आपण याच्यावर इडली सोडून घेऊया. छान अशी थोडं थोडं करून आपण सर्व छान अशा इडल्या पात्रावर सोडून घेऊया. आपण सर्व इडल्या छान अशा सोडून घेतल्या. तर वरतून आपण थोडे थोडे हिरवे मटर ॲड करूया. मस्त दिसायला पण छान दिसेल, मुलं पण खूप आवडीने खातील. आपण सर्व छान अशा इडल्या सोडून घेतल्या आहेत पात्रामध्ये. छान याला एक पाच मिनिट आपण व्यवस्थित असं वाफवून घेऊया. मस्त दिसायला किती सुंदर दिसतात, खरंच मुलं खूप आवडीने खातील आणि मस्त. पहा छान आपण इडली वाफवून घेतली, पाहू शकता मस्त दिसत आहे. पहा मुलं खूप आवडीने खातील, एवढी मस्त दिसत आहे. पहा मस्त असं रेड आणि ग्रीन कलर छान असं कॉम्बिनेशन आहे. पहा तयार आहे आपली इडली, काढून घेऊया. पहा मस्त आपली इडली छान अशी तयार झाली. पहा खूप फ्लफी आहे, गरम आहे म्हणून हे अगदी गरम अगदी छान अशी मऊलूस अशी आपली ही इडली तयार झाली. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी हेल्दी रेसिपी आहे. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.